आंबोली घाटात आहे आता, गाडी साईडला लावली आहे. आणि दादू जरा दाखव, ब्रेक फेल झालाय पूर्ण. कशी बशी गाडी साईडला लावली. आता खाली सावंतवाडीमध्ये जाऊन म्हणजे बघतो काय गॅरेजवाला भेटतो काय. फर्स्ट वर खाली खा गाडी उतरवूया आणि बघूया आता. तसं काय टेन्शनची काय बात नाही, ड्रायव्हर आपला हेवी आहे.
गाडी पण आमची हेवी आहे.
हो हो काय आता
बघा पूर्ण ब्रेक दाबतोय आणि तरी पण गाडी बघा, गाडीची स्पीड बघा.
अजिबात येत नाही ब्रेक. किट गेला किट. नेटवर्क आहे बरे.
मित्रांनो आंबोली घाट उतरतोय अजून. ड्रायव्हरवर फुल कॉन्फिडन्स आहे आमचा. बघूया आता तो काय करतो. बिना ब्रेकची गाडी नेतोय खाली, दाबतोय, पंपिंग करतोय, तरी पण काय ब्रेक लागत नाही. तुम्ही बघताय गाडी डचके पण घेत नाही, स्लो पण नाही होते. फर्स्ट वर गाडी जाते खाली, सेकंड वर सॉरी सेकंड टाकलेला आहे.
सेकंड.
ब्रेक लागत नाही तरी भेटतो ड्रायव्हरला काय टेन्शन नाही आहे. कॉलवर आहे, बिझी कॉलवर आहे, आयटम तर ना सुटणार नाही.
गाडी मित्राला फोन करतोय.
नाद करा पण आयटमचा करा. नुसता गांडा पडतोय पण ब्रेक काय घाटा लागत नाही.
गाड्या बघा किती येत आहेत.
आमच्या पाठी पण गाड्यांची रांग नाही आहे.
घाट समाप्त झालाय आता,
हा
अजून थोडा उतार आहे बाकी, घाट संपलाय. मित्रांनो घाट संपलाय, थोडासा उतार बाकी आहे.
पण
मार्केटमध्ये आलेलो आहे सावंतवाडीच्या.
मागच्या सावंतवाडी
मग काय सावंतवाडी आहे ना, मग काय आंबोलीत आहे अजून.
घाट पायथ्याशी आलेलो आहे सांग.
सॉरी, घाट पायथ्याशी आलेलो आहे. ब्रेकवर काय पाहिजे आता ठेवलेला नाही, कंटाळलेलो. ड्रायव्हर आमचा फोन करतोय.
हॅलो, अरे गाडीचं ब्रेकच लागत नाही अजिबात. गाडीचं ब्रेकच लागत नाही. आता मला घाट उतरतोय मी, कशी कशी गाडी आवरतोय मला मी, आणि लोड आहे गाडी. हा नाही नाही ब्रेक काय केलं नाही, काय किट गेलं की कसं काय?
अं, काय दिसत नाही पण पॅडल आहे ना एकदम लूज येतं, एकदम लूज, कायच लावत नाही. हो पूर्ण खाली नाही, ब्रेकवर आहे फुल. आता मी आंबोली घाट उतरून खाली येतोय बघ. अरे काय मेला अजिबात लागत नाही इथे. इथे बघतो ना मग कोण मिस्त्री आहे काय नाही. काय किट गेले असेल काय? ठीक आहे बघतो ना मग.
काय बोलला?
किट गेले असणार. चला, एक काम कर.
मित्रांनो जरा
आई लवाडा हँडब्रेक वडा सांग.
हंड्रेड हंड्रेड
गाडी खाली जातोय, दिसणार आहे.
ऑइल पडलं का मित्रांनो बघतोय. ए नाही पडलं.
हा हा, हा, दोन्ही टाक बघितलं.
कायच ना, ऑइल बिल प्लेटा एकदम चांगल्या आहेत.
हॅलो, गाडीचं ब्रेक फेल झाला. हॅलो हॅलो, आवाज येतोय? तुला कशी लागली <laughs> तो भाऊ.